Pune hit and drive या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल अग्रवाल यांचे राज्यभरात कुठे कुठे कनेक्शन आहेत, त्यांच्यावर आता पोलिसांचा ससेमिरा लागला आहे. यातच महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वर येथील MPG club हे विशाल अग्रवाल यांचे असल्याच्या माहितीच्या अधिकारातील अर्जातून बाहेर आले आहे. त्यामुळे विशाल अग्रवाल यांचं महाबळेश्वर कनेक्शन उघड झाल्याने शासकीय भाड्याच्या जागेत उभारलेले अनधिकृत पंचतारांकित हॉटेल व हॉटेलमधील बार बंद करण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवलदार यांनी केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की महाबळेश्वर येथे सिटी सर्वे क्रमांक 233 ही शासकीय मिळकत आहे. रहिवासाकरता ही मिळकत पारशी जिमखाना या ट्रस्टला 30 वर्षाच्या कराराने देण्यात आली. वेळोवेळी या मिळकतीच्या भाडेपट्ट्याचे नूतनीकरण करण्यात आले. 2016 साली पारशी जिमखाना या ट्रस्टवर पारशी नसलेले सुरेंद्र कुमार अग्रवाल व उषा सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना घेण्यात आले आणि त्यानंतर केवळ 4 वर्षांनी 2020 साली पारशी जिमखाना ट्रस्टवर असलेले सर्व ट्रस्टींनी नावे कमी होऊन त्या ठिकाणी अग्रवाल यांच्या कुटुंबातील व्यक्तींची नावे ट्रस्टी म्हणून दाखल करण्यात आली. पारशी जिमखाना ट्रस्टला जी शासकीय मिळकत दिली ती केवळ रहिवासाकरता देण्यात आली होती. त्यानंतर मिळकतीपैकी काही भाग हा वाणिज्य करून घेऊन त्या सर्वच मिळकतीचा वापर हा वाणिज्याकरिता सुरू झाला आहे. आता पारशी जिमखानाऐवजी या ठिकाणी MPG club हे तारांकित हॉटेल सुरू करण्यात आले आहे. या हॉटेलसाठी मिळकतीमध्ये मोठ्या प्रमाणावर विनापरवाना बांधकाम देखील करण्यात आले आहे. याच मिळकतीमध्ये बार व स्पा देखील सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी अनेक नियम धाब्यावर बसून हॉटेल चालवले जात असल्याने या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते अभय हवलदार यांनी एप्रिलमध्ये तक्रार केली आहे.
महाबळेश्वर येथील सिटी सर्वे क्रमांक 233 ही मिळकत मुळात पारशी जिमखाना या नावाने आहे. ती मुळात एक ट्रस्ट आहे. ही ट्रस्टची जमीन MPG club या नावाने घेण्यात आली. ह्या ट्रस्टचा जो वापर होता तो काही त्यातला जो भाग होता हा फक्त वाणिज्य वापरासाठी होता, पण MPG क्लबने ती घेऊन पूर्णपणे त्याचा संपूर्ण वाणिज्य वापर केलेला आहे. मुळात ट्रस्टनी जमीन ही MPG क्लबला दिली, MPG क्लबनी तिसऱ्यांना चालवायला दिली. हे कुठल्या कायद्यात बसत नाही. ते असं असताना देखील ते कायद्यात बसवले. मुळात ह्या प्रॉपर्टीला बारचं परमिशन कसं देण्यात आलं? आज देखील तिथं मोठ्या प्रमाणामध्ये बार चालू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की अपघात करून 2 व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. ज्या व्यक्तींमुळं मृत्यू झालेला आहे त्यांच्या नावाने असलेला बार देखील आज देखील चालू आहे. याच्यावरती जिल्हा प्रशासनाने कडक कारवाई करून हे हॉटेल बंद करण्यात यावं अशी माझी मागणी आहे.